Hi Jay, you ready? Jay, look who we got. Minion. Yay! Jay, ready? Look. Wow! Jay, show me what you got. Let's go.
Yay! Wow!
Wow, let me see. Hi, Jay.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज सकाळचा नाश्ता आवोकाडो टोस्टपासून, त्यानंतर थोडासा आराम केला आणि संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू केली. तर दुपारी मी काही शूट केलं नाही आणि तुम्ही जयची श्रीकांतबरोबरची मस्ती बघितलीच असेल. तर आता मी बनवत आहे लसूणी मेथी. तर त्याचा मसाला तयार करून घेतलेला आहे. त्याच्याबरोबर शेंगदाणे, तीळ आणि फुटाण्याची डाळ वाटून घेतलेली आहे. मेथी मस्त धुवून घेतलेली आहे आणि ती कट करून घेतली. त्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि जास्त असा लसूण टाकायचा आणि मेथी ही कट केलेली थोडीशी शिजवून घ्यायची मीठ टाकून. तर लसूणी मेथी मी पहिल्यांदाच बनवणार आहे. थंडीमध्ये ल मेथी खूपच सगळ्यांना आवडते, मला तर खूप आवडते. आणि इकडे पण थंडी खूप चालू झालेली आहे. मेथी शिजलेली आहे, आता ती मी काढून घेतलेली आहे एका भांड्यामध्ये. आणि त्याच्यानंतर परत खूप सारा लसूण टाकला आणि त्याच्यामध्ये कांदा ॲड केला. कांदा आणि टोमॅटो चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे मी. तर असंच एक लसूणी मेथीसाठी ना जास्त लसूण वापरा वापरला ना एकदम छान फ्लेवर येतो. तर कांदा आणि टोमॅटोचं मस्त शिजून घेतलं, त्यांना मीठ थोडंसं टाकून म्हणजे चांगली थोडीशी ग्रेव्ही तयार होईल. त्यानंतर आपण जो मसाला तयार केला होता, फुटाण्याची डाळ, शेंगदाणे आणि तीळ, तर त्यांचं जे वाटण आहे ते मी त्याच्यामध्ये मसाले टाकले आधी आणि त्यानंतर तो मसाला टाकून मी सगळं ॲड करून घेतलं आणि ते सुटेपर्यंत परतून घेतलं. त्याच्यानंतर त्यामध्ये आपण जी मेथी शिजवलेली होती तीसुद्धा ॲड केली. थोडासा किचन किंग मसालासुद्धा ॲड केला मी आणि छान अशी आपली लसूणी मेथी आज मी तयार करणार आहे.
तर पहिल्यांदाच ट्राय केली, म्हटलं बघूयात आपण कसं होती आहे लसूणी मेथी. तर छान झाली होती. आणि त्याच्यासोबत मी बाजरीची भाकरी करणार आहे. त्याच्यानंतर श्रीकांतला चपाती आवडते, श्रीकांतला भाकरी जास्त आवडत नाही. लसूणी मेथी शेजारी मी करायला ठेवलेली आहे, तर त्याच्यासोबतच मी वांग्याचं भरीतसुद्धा बनवणार आहे. श्रीकांतला मी सांगितलेलं आहे की बाहेर वांगी मला भाजून द्या. तर बाहेर चूल म्हणजे आग पेटवलेलीच होती, तर श्रीकांतने आणि मस्त शेकोटी केलेली होती, तर त्याच्यामध्ये श्रीकांतने मला वांगी भाजून दिली. तर त्यांनी ते सुद्धा हेल्प करत असतात मला. आणि ही लसूणी मेथी आपली रेडी झालेली आहे. त्याच्यानंतर वांग्याचं भरीत मी कसं करते, तर लसूण थोडासा, कांदा आणि टोमॅटो चांगलं मीठ टाकून परतून घेते आणि वांग्याचं भरीत मी असंच बर बनवते. मला कच्चं जास्त आवडत नाही. तर काही लोक की वांग्याचं भरीत जे कच्चं कांदा टोमॅटो टाकून करतात ते सुद्धा छान लागतं, पण आम्हाला असं सुद्धा आवडतं. तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि थोडेसे मसाले टाकून, आपले जे घरचे मसाले असेल आणि थोडी हिरव्या मिरचीची पेस्ट, तर तीसुद्धा टाकली होती, आलं लसूण आणि हिरवी मिरची. तर बाहेर मस्त अशी शेकोटी श्रीकांतने केलेली होती, तुम्ही बघू शकता. तर त्यांनी बाहेर मस्त असं मला वांगे भाजून दिले आणि छान, माझ्याकडे छोटेच वांगे होते, जे भरताचे वांगे असतात मोठे, तर ते नव्हते अवेलेबल, जे घरात होते तर तेच आम्ही भाजून घेतले मस्त असे. आणि चुलीवरच्या वांग्यांची चव तर एकदम छानच लागते. तर आणि त्याची वरची जी स्किन आहे ना ती सगळी काढून घेतली मी शिजल्यानंतर. ते चांगलं श्रीकांतने मस्त भाजून दिले होते मला एकदम खमंग असे. तर असे भाजलेले होते, कारण की त्यांची साल एकदम पातळ होती, त्याच्यामध्ये लगेच भाजून गेले. आणि आता त्याच्यानंतर मी लगेच चपात्या करण्यासाठी घेतल्या, जय आणि श्रीकांतसाठी चपात्या केल्या. आणि माझ्यासाठी आवडती अशी बाजरीची भाकरी केली आणि मला बाजरीची भाकरी खूप आवडते. तर श्रीकांतला जास्त आवडत नाही, जयसुद्धा खातो बाजरीची भाकरी, पण ती जास्त इथे जास्त दिवसाचं पीठ होऊन जातं म्हणून श्रीकांतला त्याची टेस्ट जास्त आवडत नाही. तर हे वांग्याचं भरीतसुद्धा रेडी झालेलं आहे. त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेतली, थोडंसं दाण्याचा कूट म्हणजे शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकलेला आहे. तर आपलं हे ताट पूर्ण तयार आहे. वांग्याचं भरीत, लसूणी मेथी आणि मस्त अशी भाकरी. तर व्हिडिओ आवडलास तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.